पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
वंचित बहुजन आघाडीकडून मिरजेत छत्रपती शाहू महाराज यांची जयंती साजरी. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, आरक्षणाच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीने घेतले अकरा महत्त्वपूर्ण ठराव. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडीच्या वतीने राज्यभरात जिल्हास्तरावर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. मिरज येथे छत्रपती शाहू महाराज यांना अभिवादन करून जयंतीचे औचित्य साधून पक्षाने दिलेले अकरा ठराव मांडण्याचे आणि त्या ठरावाचे बॅनर शहरातील मुख्य चौकात लावण्याचे निर्देश पक्षाच्या वतीने देण्यात आले होते. त्याप्रमाणे मिरज शहर आणि जिल्ह्यातील प्रत्येक गावातील मुख्य मार्गावर लावण्यात आले. ठरावामध्ये आरक्षणाच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीची भूमिका स्पष्ट करण्यात आली आहे. सध्या महाराष्ट्रात आरक्षणावरून पेटलेल्या मराठा विरुद्ध ओबीसी वादाच्या संदर्भातही काही ठराव घेण्यातही आले आहेत. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त वंचित बहुजन आघाडी आयोजित आरक्षण हक्क परिषदेतील ठरावही सादर करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडी राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळुंके, जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, राजू मुलानी, अशोक लोंढे, प्राध्यापक प्रज्ञावंत शाक्य, विशाल धेंडे, सतीश शिकलगार, इरफान केडिया, राकेश कुरणे, चेतन वाघमारे आदीसह बहुसंख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.